शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज बातम्या पाहायला मिळत नाही. महत्त्वाची बातमी, शासकीय योजनेच्या लाभासाठी फार्मर I D ही बंधनकारक. जिल्ह्यात सव्वा दोन लाख शेतकरी फार्मर I D विना आहेत. सध्यास्थितीला फार्मर I D हे काढणं खूप गरजेचं आहे, कारण की जर तुम्हाला आता पीएम किसान योजनेचे पैसे पाहिजे असतील किंवा इतर कोणत्याही योजनेचे जर पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी आता इथून पुढे फार्मर I D असणे गरजेचे आहे. त्यामुळे फार्मर I D काढून घ्यावी. मान्सून आज पुणे मुंबईत पोहोचला. उर्वरित महाराष्ट्रात देखील लवकरच पोहोचण्याची शक्यता. मान्सूनने वेग धरलेला आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने झोडपले. शेतकऱ्यांची पेरणी होणार आनंदामध्ये. होय, आता शेतकऱ्यांची पेरणी ही गोड होणार आहे. खरीप पेरणी आता ही जवळ आलेली असून शेतकऱ्यांना त्यामध्ये चांगला दिलासा मिळालेला आहे. आता भरपाईची रक्कम, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेली आहे. कोणत्या जिल्ह्याला किती रुपये मिळणार ते पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. परभणी, नांदेड पैसे वाटप सुरू झालेले आहे. धाराशिव या ठिकाणी देखील पीक विम्याची रक्कम आता वाटप सुरू होत आहे. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे पाहू. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चार हजार तीनशे रुपयांचा दर, तर बियाणे पोहोचले आठ हजार रुपयांवर. सध्या स्थितीला सोयाबीनला देखील चांगला दर द्यावा शेतकऱ्यांची मागणी आहे. आता सध्या स्थितीला सोयाबीनचे बियाणे हे चांगल्याच मागणीमध्ये आहे. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. अवकाळीमुळे कांदा सडण्यास देखील सुरुवात. सध्या स्थितीला पाऊस जरी चांगला असला तरी शेतकऱ्यांनी लवकर पेरणीची घाई करू नये, कारण की एक ते दोन आठवडे पावसामध्ये खंड राहण्याची देखील शक्यता आहे. शेतकऱ्यांना मिळणार वेळेत रासायनिक खते. कृषी विभागाकडून युरियाचा सात हजार पाचशे तर डीएपीचा एक हजार टन साठा राखीव पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यातील माहिती. मुंबई या ठिकाणी हरभऱ्याचे दर आहेत सध्या स्थितीला आठ हजार आठशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये, तर आवक आठशे चौवेचाळीस क्विंटलपर्यंत मुंबई या ठिकाणी. कोल्हापूर सांगलीमध्ये पूर नियंत्रण नऊशे तेहतीस त्रेसष्ट कोटी रुपयांच्या कामांना आता मान्यता मिळालेली आहे. यामुळे चांगला दिलासा. खरीपासाठी अडीच लाख क्विंटल बियाण्यांचा पुरवठा. महाबीज पुढाकार माहितीसाठी बॅगवर आता क्यू आर कोड देखील टाकण्यात येणार आहे. पाऊस पडला तरी पेरणीची घाई नको. ट्रॅक्टरसाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार. शेतकऱ्यांना दिलासा. ट्रॅक्टरसाठी आता तुम्हाला थेट पन्नास टक्के अनुदान मिळणार. बहुतांश शेतीमालाला मिळेना हमी भाव. रिझर्व्ह बँकेचा अहवाल. सद्यस्थितीची माहिती. आता सद्यस्थितीला पावसामुळे देखील काही ठिकाणी दर पडले. राज्याची सिंचन क्षमता पंच्याहत्तर पंचेचाळीस हजार हेक्टरवर. महाराष्ट्रातील सदोतीस प्रकल्पामध्ये चाळीस पॉईंट सातशे सत्तावीस दशलक्षी पाणी साठा हा पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
पीएम किसानची तीन कामे करा. पीएम किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एकोणीसावा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तसेच आता जर विचार केला तर विसावा हप्ता तुमच्या बँक खात्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे मिळून जातील. मात्र पीएम किसानचे पैसे पाहिजे असतील तर आता बँककडे एकदा लक्ष द्या, बँक खाते एकदा चेक करा. तसेच आता ई के वाय सी करून घ्या, कारण की ई के वाय सी करणे गरजेचे आहे. हे काम जर तुम्ही केले नाही तर हप्ता तुम्हाला मिळण्यास विलंब होऊ शकतो किंवा मिळणार नाहीये. ई के वाय सी करा, आता लवकरच हप्ता वाटप होणार आहे. कधी वाटप होणार पुढे पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृषीत दरवर्षी आता पाच हजार कोटींची गुंतवणूक, शेतकऱ्यांना दिलासा. तसेच आता पीक विम्याची देखील होणार वितरण, सध्या स्थितीला सरकारकडून माहिती मिळालेली आहे. आता आपण जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत, त्याकरिता लक्ष देऊन दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, पीक विम्याची बातमी मिळेल. शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख साहेब आणि हजारो शेतकऱ्यांचा विश्वास असणारी इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची लागवड हजारो शेतकऱ्यांनी केलेली होती. सध्या स्थितीला गेल्या वर्षी एकरी आठ ते पंधरा क्विंटल उत्पादन एकरी मिळाले. तसेच त्यामुळे यावर्षी सुद्धा इनोवेज एकशे आठला चांगली मागणी जी आहे ती पाहायला मिळत आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधून नव्याण्णव त्र्याण्णव तसेच शेतकरी मित्रांनो नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वर कॉल करू शकता, जेणेकरून तुम्हाला हे बियाणे उपलब्ध होईल. अतिशय उपयुक्त असे बियाणे. महत्त्वाची बातमी आहे, भोगावती नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. पावसामुळे गहू, मका, ज्वारीसह अन्य पिकांचे मोठे नुकसान. आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले. पाऊस पडला तरी पेरणीची घाई करू नका, सरकारचे शेतकऱ्यांना आव्हान. मान्सूनची गती मंदावणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता जून महिन्यामध्ये काही दिवस मान्सूनमध्ये थोडासा खंड राहू शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आता जरी पाऊस जास्त असला तरी पेरणीची घाई करू नका असे सूचित करण्यात येत आहे. दुबार अनुदान तीनशे सद सत्तावीस शेतकऱ्यांकडून एकतीस लाख रुपये वसुली बाकी. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर दुबार अनुदान काहींच्या बँक खात्यात जमा झालेले आहे, काही ठिकाणी अजून अनुदान जमा झालेले नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अनुदान पाहिजे असेल तर आता लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून काहींना हेक्टरी बारा हजार मिळत आहेत, काहींना सोळा हजार रुपये मिळत आहेत, तर काहींना पीक विम्याची चांगली रक्कम वाटप होत आहे. यामधून तुम्हाला दिलासा मिळेल, त्यासाठी ई के वाय सी देखील करणे गरजेचे आहे. तसेच आता पीक विमा वाटपामधील पुढील जिल्हा यामध्ये जाहीर झालेला असून तो म्हणजे लातूर आहे. लातूर या ठिकाणी पीक विमा वाटपाला आता मंजुरी मिळालेली आहे. दुसऱ्या क्रमांकाचा धाराशिव व तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा परभणी या ठिकाणी पैसे वाटप आता सुरू केलेले आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार व्हिडिओच्या पुढे जिल्हे सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला.
राज्यात अवकाळी पावसाने केला हाहाकार. सद्यस्थितीला रस्त्यांना नद्यांचे स्वरूप, भातासह कांदा शेती पिकांचे नुकसान झाले. सद्यस्थितीला अवकाळी पावसाने मोठे नुकसान झालेले असून आता मान्सूनचा पाऊस देखील राज्यात दाखल झालेला आहे. मुंबईपर्यंत मान्सूनची आगेकूच. खरीप हंगामामध्ये एकशे पन्नास लाख हेक्टरवरील पेरण्यांचे नियोजन, बियाण्यांची मुबलक उपलब्धता, कृषी संचालक सुनील बोरकर यांची देखील माहिती. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. बियाणे हे उपयुक्त राहणार. शेतीमध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी दरवर्षी पाच हजार कोटी रुपये देणार असं माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी ही घोषणा केलेली असून आता दरवर्षी कृषीसाठी पाच हजार कोटी रुपयांचा निधी देणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. यामुळे आता शेतीमध्ये काही ना काही बदल चांगल्या प्रकारे होऊ शकतात. अतिवृष्टी मदतीसाठी प्रशासनाकडून सकारात्मक पावले सध्या स्थितीला पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात आता महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्रासह देश आता पुढे चालू लागलेला आहे, प्रगती झाली. मोठी बातमी, नाफेडने थेट कांदा खरेदी सुरू करावी शेतकऱ्यांची मागणी. आवक वाढल्याने दरात घसरण, शेतकरी सध्या स्थितीला अडचणीमध्ये देखील पाहायला मिळत आहेत. लवकरात लवकर जी आहे ती नाफेडने थेट कांदा खरेदी ही सुरू करावी अशी थेट शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. कारण त्याचं पाहायला गेलं तर आवक वाढल्याने काही ठिकाणी दरात घसरण झालेली आहे, शेतकरी देखील अडचणीत आले. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास होणार सुरुवात. सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा. त्यातली त्यात एक महत्त्वाची बातमी म्हणजे सतरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात साडेचार कोटींची नुकसान भरपाई वाटपाला मंजुरी मिळालेली असून आता त्याबाबतचा शासन निर्णय जाहीर झालेला असून आता सध्या स्थितीला खरीप हंगामापासून महाराष्ट्रात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे आता विहित केल्यानुसार खरीप हंगामासाठी मदत देण्यात येत आहे. आता शेतकऱ्यांना काही ठिकाणी वीस हजार, काहींना सोळा हजार रुपये तर काहींना अठरा हजार रुपये हे वाटप करण्यात येत आहे. त्यामध्ये जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे आलेली आहेत. पहिला तालुका चाळीसगाव या ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेले आहेत. अजून कोणते तालुके आहेत, जिल्हे कोणते आहेत पुढे पाहूयात, व्हिडिओ बघा. मोठी बातमी, महाबीजकडून खरीपासाठी अडीच लाख क्विंटल प्रमाणित बियाण्यांचे पुरवठा. सध्या स्थितीला बियाणांच्या संपूर्ण माहितीसाठी प्रत्येक बॅगवर क्यू आर कोड देखील पाहायला मिळत आहे. महाबीजकडून खरीपासाठी अडीच लाख क्विंटल प्रमाणित हे बियाणांचा पुरवठा होत असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आसपासच्या भागात चांगला पाऊस झालेला आहे. तुमच्या भागात कसा पाऊस झालेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर पेरणीसाठी तुमच्याकडे दोन ते तीन पाणी देण्यासाठी असतील तर पेरणीचा निर्णय घ्या. महत्त्वाची बातमी आहे, नाफेड व एन सी एफच्या कांदा खरेदीकडे शेतकऱ्यांचे लक्ष. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर नाफेड व एन सी एफच्या कांदा खरेदीकडे शेतकऱ्यांचे लक्ष हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर विचार केला तर नाफेड व एन सी एफच्या कांदा खरेदीकडे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष पाहायला मिळते.
मोठी बातमी आहे, तालुक्यांचे नाव अक्कलकोट या ठिकाणी देखील पीक विम्याची रक्कम थेट आता वाटप केली जाणार. शेतकऱ्यांच्या जे आहे ती रकमेची यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये आता जिल्हे तसेच तालुक्यांच्या याद्या सरकारकडून प्रसिद्ध झालेल्या असून आता यामध्ये अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता रक्कम वाटप सुरू झालेली आहे. या ठिकाणी अडतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चांगली रक्कम वाटप करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. दुसरा क्रमांक बार्शी तालुक्याचा, याही ठिकाणी जे आहे ती चांगला कोट्यवधी रुपयांचा निर्णय जाहीर केलेला असून ही रक्कम देखील वाटप सुरू केलेली आहे. अजून कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आपण त्या जिल्ह्यांची नावे देखील पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. पुढील क्रमांकाचा तालुका माढा याही ठिकाणी पैसे वाटपाला सरकारने मंजुरी दिल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, सुख चैन से जिओ रोटी खाओ वरना मेरी गोली तो है. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पाकिस्तानला चेतावणी. सध्यास्थितीला नरेंद्र मोदी यांनी जे ते पाकिस्तानला आता मोठा गंभीर इशारा दिलेला आहे. मोठी बातमी, जिल्हाभरामध्ये धुवाधार. बारामती परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस, अनेक गावामध्ये पाणी शिरले, शहरात संततधार कायम. बारामतीत सर्वाधिक त्र्याऐंशी मिमी पावसाची नोंद, एकोणीस घरांची पडझड झालेली आहे. दीडशे कुटुंबांचे स्थलांतर देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला विचार केला तर बारामती परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस कशा प्रकारे झालेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. पावसाचा जोर पुढील दोन ते तीन दिवस कायम राहण्याचा अंदाज देखील सांगण्यात येत आहे. पारोळ्यात यंदा ज्वारी खरेदीसाठी फक्त दहा हजार क्विंटल उद्दिष्ट. सद्यस्थितीला हमीभाव चांगला असतानाही शेतकऱ्यांची पंचायत तालुक्यांची उद्दिष्ट वाढवण्यासाठी देखील मागणी पाहायला मिळत आहे. पारोळ्यामध्ये यंदा ज्वारीच्या खरेदीसाठी फक्त आणि फक्त दहा हजार क्विंटलचे उद्दिष्ट पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची बातमी ज्वारी संदर्भातील येते. सोयाबीन बियाणे बॅगच्या दरामध्ये झाली घसरण, पेरणी क्षेत्र कमी होणार, शेती खर्चात होणार कपात. अडीच हजार रुपयांची बॅग दोन हजार दोनशे रुपयांना सोयाबीन बियाणे बॅगच्या दरामध्ये ही घसरण झाल्याने आता शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा देखील मिळू शकतो. अवकाळी पावसाचा तडाखा, शेतकऱ्यांची खरीप पूर्वतयारी ठप्प, शिवारात पाणी, तालुक्यांचे कृषीचक्र विस्कळीत, नव्वद टक्के नांगरणीची कामे रखडलेली आहेत. कारण सध्या स्थितीला शेती हे पाण्याने तुडुंब भरल्याचे देखील चित्र दिसून आलेले आहे. कांदा पिकांचे तसेच इतर पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून पीक विमा मिळणारे कोणते जिल्हे आहेत, तालुके कोणते आहेत त्याबाबतच्या देखील अपडेट या चॅनलवरती नक्कीच दिले जातील. तसेच पीएम किसान योजनेचा लवकरच हप्ता भेटणार आहे त्याबाबतचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण लवकरच देणार आहोत. तो पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. रोजची रोज अशा बातम्या नक्कीच पाहायला मिळतील.